पंतप्रधान नरेंद्र मोदी कालपासून तामिळनाडू, लक्षद्वीप आणि केरळच्या 2 दिवसांच्या दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी लक्षद्वीपला भेट देत अगत्ती इथं एका जनसभेला संबोधित केलं. लक्षद्वीपमध्ये विकासाच्या गेलं नाही, सरकार या सगळ्या आव्हानांना सामोरं जात असून त्यावर काम करत आहे, असं ते म्हणाले. त्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली लक्षद्वीपच्या प्रगतीशी संबंधित आढावा बैठक झाली. पायाभूत सुविधांना चालना देणं, स्थानिक संस्कृतीचं जतन करणं आणि लोकांसाठी समृद्धीचे मार्ग सुनिश्चित करणं यावर लक्ष केंद्रित करण्यासह लक्षद्वीपमधील लोकांचं जीवनमान अधिक उत्तम व्हावं यासाठी सरकार वचनबद्ध असल्याचं ते म्हणाले. दरम्यान, आज दुपारी पंतप्रधान लक्षद्वीपमधील कवरत्ती इथं दूरसंचार, पेयजल, सौर ऊर्जा आणि आरोग्य यांसारख्या क्षेत्रांशी संबंधित 1150 कोटीहून अधिक रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करतील. लक्षद्वीप बेटावरील इंटरनेट संबंधीच्या आव्हानावर मात करण्यासाठी कोची लक्षद्वीप द्वीपसमूह सबमरीन ऑप्टिकल फायबर कनेक्शन प्रकल्पाचं त्यांच्या हस्ते उद्घाटन होईल. पाण्याखाली असलेल्या या ऑप्टिकल फायबर केबल OFC सुविधा, इंटरनेट सेवा, टेलिमेडिसिन, ई-गव्हर्नन्स, शैक्षणिक उपक्रम, डिजिटल बँकिंग, डिजिटल चलन वापर, डिजिटल साक्षरता इत्यादी सुविधा अधिक सक्षम व्हायला मदत होणार आहे. यासह कदमत इथला लो टेम्परेचर थर्मल डेसेलिनेशन प्रकल्प ते राष्ट्राला समर्पित करतील. लक्षद्वीप हे प्रवाळ बेट असल्यानं इथं भूजलाची उपलब्धता अत्यंत मर्यादित आहे. या पिण्याच्या पाण्यासंबंधित प्रकल्पामुळे या बेटांची पर्यटन क्षमता बळकट व्हायला मदत होईल, ज्यामुळे स्थानिक रोजगाराच्या संधी देखील वाढतील. त्याचबरोबर लक्षद्वीप बेटांवरचा पहिला बॅटरी सुविधेवर चालणारा सौर ऊर्जा प्रकल्पाचंही पंतप्रधान उद्घाटन करतील. यानंतर पंतप्रधान केरळमध्ये त्रिशूर इथं स्त्री शक्ती रॅलीला संबोधित करतील.